Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या D M E R पदभरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून D M E आरमध्ये जे लॅब टेक्निशियन आणि Lab Assistant पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे तांत्रिक प्रश्न, टेक्निकल क्वेश्चन्स आपण या व्हिडिओमध्ये डिटेल अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, Disease that affects many people at different countries is termed as pandemic. Okay, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पॅन्डेमिक. म्हणजेच पॅन्डेमिक म्हणजेच काय, त्याला बोलतात आपण महामारी बोलतात. म्हणजेच काय, असा संसर्गजन्य रोज रोग जो अनेक देशांमध्ये, ओके, अनेक देशांमध्ये आहे, अनेक देशांमध्ये, ओके, अनेक देशांमध्ये, इथे पहा डिफरंट कंट्रीज, अनेक देशांमध्ये किंवा खंडांमध्ये पसरतो. ओके, हे लक्षात घ्या. त्यानंतर ऑप्शनमध्ये आहे एंडेमिक. एंडेमिक म्हणजे काय, तर विशिष्ट भौगोलिक भागात सतत राहणारा, ओके, सतत राहणारा, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा मित्रांनो, आपण या सिरीजमध्ये जे काही व्हिडिओ घेतोय ते किती एक्झाम ओरिएंटेड आहेत, किती महत्त्वाचे आहेत हे तुम्हाला समजत असेल, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, अशाच याच स्वरूपाच्या प्रश्नांचा आपण एक प्रश्नसंच बनवलेला आहे, त्यामध्ये आपण एक हजार प्लस टेक्निकल क्वेश्चन्स घेतलेले आहेत. Okay, technical P Y Q questions आपण त्यामध्ये घेतलेले आहेत आणि ते देखील आपण फुल एक्सप्लेनमध्ये दिलेले आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे आजपर्यंत ज्याही Lab Assistant Lab Technician पदासंबंधीच्या ज्याही एक्झाम झालेल्या आहेत त्यामधून हे प्रश्न आपण घेतले, त्यामुळे तुमच्या येणाऱ्या या परीक्षेसाठी हा प्रश्नसंच खूप महत्त्वाचा आहे, तुमच्या रिव्हिजनसाठी हा प्रश्नसंच खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला तो प्रश्नसंच हवा असेल तर तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त एकोण सेवन्टी नाईन रुपीज, ओके, फक्त आणि फक्त सेवन्टी नाईन रुपीजमध्ये, ओके, हा प्रश्नसंच तुम्हाला मिळणार आहे. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे आत्ताच या नंबरवर कॉन्टॅक्ट करून प्रश्नसंच घ्या, परीक्षेसाठी फायदा होईल. आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो, तो आपण Lab Assistant Lab Technician पदासाठी जो आपण भाग चार पाहिला होता त्यामधील हा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर मी सांगणार नाही, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सांगायचं, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, पहा, night blood sample is collected for the diagnosis of, answer comment करायचं आहे. फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, त्यामुळे आन्सर तुम्हाला यायलाच हवं. जर येत नसेल तर भाग चार पहा आणि त्यानंतर आन्सर करा. समोरचा प्रश्न पाहूया. पहा, Dengue fever is caused by, dengue fever is caused by virus. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, व्हायरस. ओके, डेंग्यू हा व्हायरसमुळे पसरणारा रोग आहे आणि याचा प्रसार कशामुळे होतो, तर याचा प्रसार एडिस इजिप्ती, एडिस इजिप्ती डासामार्फत होतो, हे लक्षात घ्या. आणि याची लक्षणं काय, तर ताप, प्लेटलेट्स कमी होणे, रॅशेस याची लक्षणे आहेत. तर बॅक्टेरिया, फंगाय आणि रिकेट्सिया याच्यामुळे होतो का, तर डेंग्यू होत नाही. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, one flagellum at one end of the organism is called as monotrichate. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मोनोट्रिकेट. ओके, तर मोनोट्रिकेट म्हणजे पेशीच्या एका टोकाला फक्त एक फ्लॅजेलम असलेलं, हे लक्षात घ्या. त्यानंतर ऑप्शनमध्ये आहे अँफिट्रिकेट. तर अँफिट्रिकेट म्हणजे दोन्ही टोकांवर दोन्ही टोकांवर प्रत्येकी एक फ्लॅजेलम असतो. त्यानंतर लोफोट्रिकेट, लोफोट्रिकेट म्हणजे एका टोकाला, ओके, एका टोकाला अनेक अनेक फ्लॅजेल असतात, म्हणजेच लोकोट्रिकम असतो. आणि पेरिट्रिकेट, पेरिट्रिकेट म्हणजे संपूर्ण जी पेशी आहे ती पेशी संपूर्ण पेशीभोवती संपूर्ण पेशीभोवती फ्लॅजेल असतात, म्हणजेच पेट्री पेरिट्रिकेट. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, Brucella melitensis causes brucellosis. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, ब्रुसेलोसिस. ब्रुसेला मेलिटेन्सिस यामुळे ब्रुसेलोसिस नावाचा रोग होतो. हा एक झुनोटिक, हे लक्षात घ्या. आता झुनोटिक म्हणजे काय, तर प्राण्यांपासून माणसात पसरणारा झुनोटिक, हा झुनोटिक रोग आहे, हे लक्षात घ्या. दूषित दूध, दुग्धजन्य पदार्थ किंवा संक्रमित जनावरांच्या संपर्कामुळे संपर्कामुळे हा होतो. पुढे पाहूया, Tuberculosis is a airborne disease. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एअरबोर्न डिसीज. टी ट्युबरक्युलोसिस म्हणजेच काय, टीबी म्हणजेच क्षयरोग. आणि क्षयरोग कसा पसरतो तुम्हाला सर्वांना माहिती आहे, हवेमार्फत पसरतो. हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिसमुळे होतो आणि तो हवेच्या माध्यमातून म्हणजेच एअरबॉर्न पसरतो. आणि टीबीची लागण मुख्यतः कशामुळे होते, तर खोकल्यामुळे होते आणि खोकल्यामुळे होणाऱ्या ड्रॉपलेट्समधून त्याचं वहन होतं. पाणी, अन्न किंवा जे वॉटर, फूड किंवा आर्थ्रोपोड कीटकांद्वारे ते होत नाही. समोरचा प्रश्न, The ability of microscope to distinguish two objects into two separate objects is called resolving power. Okay, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, रिझॉल्व्हिंग पॉवर म्हणजे सूक्ष्मदर्शक यंत्राची दोन जवळजवळ असलेल्या बिंदूंना वेगळे दर्शवण्याची जी क्षमता असते त्याला म्हणतात रिझॉल्व्हिंग पॉवर. ओके, त्यानंतर मॅग्निफिकेशन ऑप्शनमध्ये आहे. मॅग्निफिकेशन म्हणजे प्रतिमेचा आकार वाढवणे, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, Which of these specimens is not the ideal sample for lab diagnosis of dermo dermatophytes? Okay, तर ते आहे ब्लड. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ब्लड. डर्मॅटोफाइट्स हे काय आहे, तर हे त्वचा, केस, नखांमध्ये संसर्ग करतात, म्हणून ब्लड हा योग्य नमुना नाही, हे लक्षात घ्या. नेल, हेअर, स्किन स्क्रॅपिंग हे आयडियल सॅम्पल्स असतात. समोरचा प्रश्न, मित्रांनो, तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगायची गरज का पडते? कारण तुम्ही चुकीच्या पद्धतीने अभ्यास करू नये मित्रांनो. तुम्ही प्रॉपर राईट मार्गाने जावा आणि तुमच्या राईट मार्गासाठीच आपण एक हजार टेक्निकल क्वेश्चन्स बनवलेले आहेत. ओके, म्हणजे तुमच्या अभ्यासात मदत होण्यासाठी आपण हे क्वेश्चन्स बनवलेले आहेत. Technical P Y Q questions आहेत, एकदम व्ही I P आहेत. प्रत्येक परीक्षेमध्ये आपण थोडा थोडा डाटा घेऊन ते बनवलेले आहेत आणि एक्सप्लेनेशन करून दिलेले. म्हणजे ज्यांच्यापर्यंत काहीच नोट्स नाहीत, काहीच डाटा नाही, त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा आहे. जर तो तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये हा प्रश्नसंच तुम्हाला मिळणार आहे. आता पहा, primary stain for gram staining is primary stain for gram staining is crystal violet. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, क्रिस्टल व्हायलेट हा ग्राम स्टेनिंग प्रक्रियेतील प्राथमिक रंग म्हणजे प्रायमरी स्टेन आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. Which of the following are acid fast structures? Acid fast structures असतात मायकोबॅक्टेरियाचे, बॅक्टेरियल स्पोर्सचे आणि नोकार्डियाचे. म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ऑल ऑफ these. पहा, ऍसिड फास्ट ऑर्गॅनिझम्स म्हणजेच काय असतात? झील नेल्सन स्टेनिंगमध्ये रंग रेटेन रिटेन करणारे जीव जीव म्हणजेच ऍसिड फास्ट ऑर्गॅनिझम असतात. त्यामध्ये काय असतात? मायकोबॅक्टेरिया असतात, बॅक्टेरियल स्पोर्स देखील काही प्रमाणात ऍसिड फास्ट असतात, हे लक्षात घ्या, आणि नॉकॉर्डिया. समोरचा प्रश्न पाहूया. What is the function of bacterial capsule? Bacterial कॅप्सूलचं function सांगायचं आहे तर ते आहे protection of organism from phagocytosis. Okay, आणि helps in adherence of bacteria to surface in its environment. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, बोथ ए अँड बी. तर बॅक्टेरियल कॅप्सूल ही एक चिकट जेलसारखी संरचना आहे आणि ती फॅगोसायटोसिस पासून संरक्षण करते. ओके, होस्टचे जे इम्युन सेल्स आहेत त्यापासून. ओके, आणि बॅक्टेरियल होस्टच्या पेशींना चिकटवण्यास मदत करते, त्यामुळे दोन्ही कार्य कॅप्सूल करते. समोरचा प्रश्न पाहूया. Ziehl Neelsen stain is a differential stain. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, डिफरन्शियल स्टेन. झील नेल्सन स्टेन हे खूप महत्वाचे, बऱ्याच वेळा आपण हा क्वेश्चन अभ्यासलेला आहे. झील नेल्सन स्टेन संबंधीचा मागच्या व्हिडिओजमध्ये देखील महत्वाचा आहे, करून जा. ओके, झील नेल्सन स्टेन ही ऍसिड फास्ट ऑर्गॅनिझम्स ओळखण्यासाठी वापरली जाणारी, आपण मागाशीच तुम्हाला सांगितलं, आणि एक डिफरन्शियल स्टेन आहे. यामध्ये कार्बल फ्युजन हा प्रायमरी स्टेन आणि मिथिलिन ब्ल्यू हा काउंटर स्टेन असतो, हे लक्षात घ्या. आणि मायकोबॅक्टेरिया सारख्या जीवाणूंना जीवांना रंग टिकवून ठेवण्यास ते मदत होते त्यामुळे. समोरचा प्रश्न, Acid fast bacteria are, acid fast bacteria are mycobacteria, आत्ताच सांगितलं होतं. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मायकोबॅक्टेरिया. ओके, या ऍसिड फास्ट बॅक्टेरिया आहेत कारण त्यांच्या सेल वॉलमध्ये मायकोलिक ऍसिड असतं, त्यामुळे ते झील निल्सन स्टेनिंगमध्ये कार्बोल फ्युक्सिन रिटेन करतात. ओके, त्यानंतर या ज्या आहेत निसेरिया आणि स्टॅफिलोकोकस त्या ऍसिड फास्ट नसतात. पुढे पाहूया. Gram negative bacteria appears as, gram negative bacteria appears as pink. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, पिंक. ग्रॅम निगेटिव्ह बॅक्टेरिया हे ग्रॅम स्टेनिंग नंतर सॅफ्रॅनिन काउंटर स्टेनमुळे पिंक रंगाचे दिसतात, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, Gram positive bacteria appears as, gram positive bacteria appears as violet. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, वायलेट. ग्रॅम पॉझिटिव्ह बॅक्टेरियामध्ये thick peptidoglycan, okay, peptido peptidoglycan wall असते, त्यामुळे ते क्रिस्टल व्हायलेट स्टेन रिटेन करतात. त्यामुळे मागाशी पण सांगितलंय तुम्हाला क्रिस्टल व्हायलेट स्टेन रिटेन करून व्हायलेट दिसतात. ओके, आणि ग्राम निगेटिव्हचं काय सांगितलं होतं तुम्हाला, ग्रॅम निगेटिव्ह, ग्रॅम निगेटिव्ह काय करतात, पिंक, मागच्या प्रश्नामध्ये पाहिलं होतं बरोबर. Gram negative pink, gram positive violet. समोरचा प्रश्न पाहूया. पहा, सेल वॉल is, आत्ताच आपण मागच्या प्रश्नामध्ये पाहिलं होतं, cell wall is thick in gram positive than gram negative. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, thick in gram positive than gram negative. म्हणजे काय सांगितलं होतं, ग्राम पॉझिटिव्ह मध्ये जाड असते आणि ग्राम निगेटिव्ह मध्ये थिक असते, थोडी छो पातळ असते, हे लक्षात घ्या. म्हणजेच काय तर ग्राम पॉझिटिव्ह मध्ये काय तुम्हाला सांगितलं असतं, पेप्टिडोग्लायकॅन वॉल जास्त जाड असते हे सांगितलं होतं, आणि ग्राम निगेटिव्ह मध्ये वॉल पातळ असते पण आउटर मेम्ब्रेन देखील असतो त्याला, हे लक्षात घ्या. आणि ग्राम निगेटिव्ह मध्ये सेल वॉल नाहीच असं म्हणणं चुकीचं आहे, त्यामध्ये असते पण पातळ असते. पुढे पाहूया. Which of the following organisms can infect humans if improperly cooked meat is used? ते टिनिया सॅगिनाटा आणि टिनिया सोलियम, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बोथ बी अँड सी. तर टिनिया सॅगिनाटा हे काय आहे, तर हे आहे बीफ टेपवॉर्म. ओके, आणि टिनिया सोलियम ही काय आहे, पोर्क टेपवॉर्म. हे अंडरकुक्ड मांसामुळे संसर्ग करू शकतात, हे लक्षात घ्या. आणि गियार्डिया ही आहे गियार्डिया ही कशामुळे, तर दूषित पाण्यातून. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Clear zones formation around antibiotic in Kirby Bauer test is due to inhibition of bacterial growth. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, इनहिबिशन ऑफ बॅक्टेरियल ग्रोथ. तर किर्बी बॉर मेथड मध्ये यामध्ये अँटीबायोटिकचा प्रभाव पाहण्यासाठी कल्चर प्लेट वापरली जाते आणि अँटीबायोटिक प्रभावी असेल तर त्या भागात बॅक्टेरिया वाढत नाही आणि त्या भागाला झोन ऑफ इनहिबिशन असं म्हटलं जातं. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. Thin and thick blood smears are used to identify Plasmodium species. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, प्लाझ्मोडियम. ओके, तर प्लाझ्मोडियम ओळखण्यासाठी थिन व थिक ब्लड स्मिअर केले जातात, हे लक्षात घ्या. थिक स्मिअर काय असतं? प्रेझन्स ऑफ पॅरासाइट असतं आणि थिन स्मिअर असते स्पेसिस आयडेंटिफिकेशनसाठी. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Candidiasis is caused by candidiasis is caused by Candida albicans. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, कॅन्डिडा अल्बिकन्स. कॅन्डिडियासिस ही कॅन्डिडा अल्बिकन्स या यीस्टमुळे होणारी फंगल इन्फेक्शन आहे. ती तोंड, त्वचा, नख अशा ठिकाणी होऊ शकते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. The causative agent of tetanus is causative agent of tetanus is Clostridium tetani. Okay, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी. टिटॅनस हा क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी या अनएरोबिक स्पोर फॉर्मिंग बॅसिलसमुळे होतो. Okay, anaerobic spore forming bacillus यामुळे तो होतो व तो न्यूरोटॉक्झिन तयार करतो, हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न पहा, The micro organisms useful for fermentation are yeast. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, यीस्ट फर्मेंटेशनसाठी वापरलं जातं. त्यामध्ये कोणता आहे तर सॅकॅरोमायसेस सेरेविसी. ओके, आणि हे प्रामुख्याने कशासाठी? फर्मेंटेशनसाठी. काय करायचं? अल्कोहोल किंवा बेकरी, बरोबर, यासाठी वापरलं जातं. त्यानंतर पुढे पाहूया.
Father of antiseptic surgery is father of antiseptic surgery is Joseph Lister. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, जोसेफ लिस्टर यांनी अँटीसेप्टिक टेक्निक्स वापरून शस्त्रक्रियेमध्ये संक्रमण रोखण्याची प्रणाली विकसित केली होती आणि त्यामुळेच त्यांना the father of antiseptic surgery म्हणून ओळखले जातं. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये आहे पहा पाश्चर. पाश्चर यांना काय केली? जर्म थेअरी बरोबर मांडले होते. आणि जेन्नर यांनी काय केलं होतं? स्मॉल पॉक्स आहे का लक्षात? बऱ्याच वेळा पाहिलेला प्रश्न आहे, स्मॉल पॉक्स वॅक्सिन. समोरचा प्रश्न, the bacteria showing swarming growth is Proteus. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, प्रोटियस. प्रोटियस जीवाणूंची एक खास लक्षण म्हणजे त्यांच्या वाढीमध्ये स्वार्मिंग म्हणजेच पसरत जाणारी वाढ दिसते, त्यामुळे त्यांचा ग्रोथ मीडियावर फैलाव दिसतो, हे लक्षात घ्या. आणि ई कोलाय आणि साल्मोनेला यामध्ये ही प्रवृत्ती नसते. पुढे पाहूया, The resolution of an electron microscope is expressed in the resolution of an electron microscope is expressed in nanometers. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नॅनोमीटर. इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपचा रिझोल्यूशन नॅनोमीटर्समध्ये मोजला जातो, कारण हा मायक्रोस्कोप अतिशय लहान रचनाही स्पष्ट दाखवू शकतो. ओके, तर मित्रांनो आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, Brucella melitensis causes, answer comment करायचंय. फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, Brucella melitensis causes, answer comment करा. समोरचा प्रश्न, acid fact acid fast bacteria are कोणत्या आहेत त्या देखील तुम्हाला सांगितलेले आहेत, आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. Acid fast bacteria are full डिटेलमध्ये पाहिलेलं आहे आपण, आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, तर मित्रांनो हे जे आपण प्रश्न पाहिलेले आहेत ते आपण पी वाय क्यू पाहिलेले आहेत आणि अशाच स्वरूपाचे प्रश्न अशाच इन्फॉर्मेटिव्ह पद्धतीने आपण एका पी डी एफमध्ये बनवलेले आहेत. त्यामध्ये आपण तब्बल एक हजार टेक्निकल पी वाय क्यू questions घेतलेले आहेत आणि हे क्वेश्चन्स आपण टी सी एसने विचारलेल्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत मागच्या वर्षांच्या त्यामधून घेतलेले. तसेच ज्या लॅब टेक्निशियन, Lab Assistant पद आहेत, प्रयोगशाळा सहाय्यक आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ जे पद आहे त्या पदांच्या ज्या मागच्या काही वर्षांमध्ये ज्या परीक्षा झाल्या त्या परीक्षांमधून आपण ते पेपर क्वेश्चन्स घेतलेले आहेत आणि ते क्वेश्चन्स आपण एकाच ठिकाणी घेतलेले आहेत आणि ते एक हजार क्वेश्चन्स आपण तुम्हाला देतोय. आणि जर ते तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त सेवन्टी नाईन रुपीजमध्ये हे महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला मिळणार आहेत. तुमचा अभ्यास झाला असेल आणि जो अभ्यास झाला आहे तो रिवाईज करण्यासाठी हा प्रश्नसंच खूप महत्त्वाचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जेवढे तुम्ही प्रश्न डोळ्याखालून घालवता तेवढं परीक्षेमध्ये तो आन्सरपर्यंत पोहोचण्यास तुम्हाला मदत होते. कारण तुम्ही प्रश्न आता वाचता, प्रश्नाचं उत्तर तुम्ही पाहता, बाकीचे ऑप्शन्स देखील पाहता, मग त्याच पद्धतीचे ऑप्शन्स जर तुमच्या परीक्षेमध्ये आले तर तुम्हाला त्या ऑप्शन्समधून कळतं, हा हा आपण ऑप्शन वाचला होता, हा ऑप्शन्स तर याचा आन्सर नसणार आहे, हा ऑप्शन देखील याचा आन्सर नसणार आहे, मग राहिले दोन, त्यामध्ये तुम्ही आन्सर मारू शकता, म्हणजे फिफ्टी फिफ्टी पर्सेंटमध्ये जाऊ शकता आणि हंड्रेड पर्सेंटमध्ये देखील तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे आत्ताच या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, सेव्हन्टी नाईन फीज भरा आणि प्रश्नसंच घ्या, परीक्षेच्या दृष्टीने फायद्याचा आहे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या D M E R पदभरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून D M E R मध्ये जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे महत्त्वाचे टेक्निकल क्वेश्चन्स आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेत, महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये फुल डिटेलमध्ये अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण टी सी एस पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे T C S P Y Q आहेत, हे T C S previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.